मला वाटत नाही हे सरकार सध्या आम्ही घड्याळाच्या चिन्हावरच्या लोकांना काय खूपसं काही देऊ इच्छितो काय, आम्ही मागितलं तरी काय मिळत नाही, पण थोडं थांबा, आपलं सरकार आल्यावरती निश्चितपणे या ठिकाणी 8-10 महिन्यामध्ये येणारच आहे. ते काय कोणी ज्योतिषाची गरज लागणार नाही सांगायला. विरोधी पक्षाच्या आमदारांना खूपसं काय देत नाही, पण एक 8-10 महिन्यानंतर निश्चितपणे माझी या ठिकाणी श्रद्धा आहे आणि म्हणून आल्यावरती हे विषय देखील पूर्ण करायचा प्रयत्न करेल. मला वाटतं बहुतेक काही लोकांनी कळ दाबायचा उद्योग केलेला दिसतो आधी बहुतेक, पण हे DPDC मधून माझं जे पत्र गेलं होतं त्याच्यामधनं हे काम झालेलं आहे. मी आता अधिक वेळ या ठिकाणी खरं घेऊ इच्छित नाही, कारण आपली मेन सभा तिकडं पिंपळगाव माळवीला कोल्हे साहेबांना तिकडं ऐकण्यासाठी खूप लोक जमलेली आहेत, त्यामुळे जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. परंतु सातत्यानं माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये जे मला शक्य होईल तेवढा प्रयत्न निश्चितपणे आपला इथे येणारा गडावरचा रस्ता असो किंवा इथली स्ट्रीट लाईट असो, जे माझ्या परीनं करता येईल तेवढा करायचा प्रयत्न आहे. अजूनही काही विषय बाकी आहेत. मी आता विचारलं डीपी बसवायची, मला वाटलं एक 2-4 लाखात, 2-3 लाखात बहुतेक होईल डीपी 25चा ट्रान्सफॉर्मर म्हटल्यावर, म्हणून म्हटलं जरा सो खर्चातून घोषित करावं की काय, पण मी नंतर डोकं लावलं, म्हटलं पोल किती लागतील विचारून घेऊ, तर बहुतेक 80 पोल लागणार आहेत. 50 लाखाचं काहीतरी एस्टिमेट जात आहे, 48 म्हणजे 50 लाख. तर निश्चितपणे खरं मला वाटत नाही हे सरकार सध्या आम्ही घड्याळाच्या चिन्हावरच्या लोकांना काय खूपसं काही देऊ इच्छितो काय, आम्ही मागितलं तरी काय मिळत नाही, पण थोडं थांबा, आपलं सरकार आल्यावरती निश्चितपणे या ठिकाणी 8-10 महिन्यामध्ये येणारच आहे. ते काय कोणी ज्योतिषाची गरज लागणार नाही सांगायला. निश्चितपणे आता थोडं थोडं करत आणले, पण ट्रान्सफॉर्मरचं नक्की देऊ. मला वाटतं पूर्वी तिथं जी लाईट आलेली आहे पूर्वी सर्वात सुरुवातीला, त्यावेळेस मुळा प्रवरा सहकारी संस्था राहुरी तालुक्यातून मांबोरीतून खाली आमचे वडील मुळा प्रवराचे चेअरमन असताना त्यावेळेस इथं लाईट, त्यावेळेस तर मतदारसंघही नव्हता इकडे, पण त्यावेळेस पूर्वी इथं लाईट आलेली आहे. तर निश्चितपणे ट्रान्सफॉर्मरचं थोडंसं आहे. आत्ता सध्या मी उगाच काय सांगण्यात मजा नाही, कारण की मी जरी मागितलं, मागून मागून थकलो, पण हे सरकार मला काय जास्त विरोधी पक्षाच्या आमदारांना खूपसं काय देत नाही, पण एक 8-10 महिन्यानंतर निश्चितपणे माझी या ठिकाणी श्रद्धा आहे आणि म्हणून आल्यावरती हे विषय देखील पूर्ण करायचा प्रयत्न करेल. अधिक मी वेळ घेणार नाही, 2च मिनिटात थोडं साहेब बोलतील आणि आपण.